संभाजी ब्रिगेड पुणेच्या वतीने वर्धापन दिनाच्या निमित्ताने लोकशाही जागर महामेळावा आयोजित केला आहे, अशी माहिती शहराध्यक्ष अविनाश मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष उत्तम कामठे, चंद्रशेखर घाडगे, ज्योतिबा नरवडे आणि सरचिटणीस सिद्धार्थ कोंडाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा महामेळावा शुक्रवारी सकाळी दहा वाजता बालगंधर्व रंगमंदिरमध्ये होणार आहे. या मेळाव्याला शिवसेनेचे माजी मंत्री सुभाष देसाई, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संभाजी ब्रिगेड पक्षाचे प्रमुख ॲडव्होकेट मनोज आखरे, प्रदेश महासचिव सौरव खेडेकर, प्रमुख प्रवक्ते प्राध्यापक गंगाधर बनबरे, प्रदेश कार्याध्यक्ष सुधीर देशमुख, डॉक्टर गजानन पारधी, प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संभाजी ब्रिगेडची शिवसेनेसोबत युती असून विधानसभा निवडणुकीत पंचवीस ठिकाणी संभाजी ब्रिगेडने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी केली आहे. महाविकास आघाडीतून जागांची मागणी केली असून सकारात्मक निर्णयाची अपेक्षा आहे. या मेळाव्यात भविष्यातील लोकहिताची आंदोलने व कार्यक्रम याची चर्चा व घोषणा होणार आहे. मेळाव्यासाठी राज्यभरातून संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ.
उठायचं नसतं.
येत्या तेवीस ऑगस्ट रोजी पुण्यात बालगंधर्व या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा लोकशाही जागर महामेळावा आयोजित केला आहे. तर या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थित राहावं, तर सर्वांना सर्व पुणेकरांना मी या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा व पुणे शहर आयोजित खऱ्या अर्थानं हा मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुणे शहरात या मेळाव्याचा एक दैदिप्यमान इतिहास देखील या ठिकाणी घडन असं आम्हाला या ठिकाणी निश्चित वाटतंय. या सोहळ्याला राज्याचे मंत्री सुभाष देसाई, अंबादास दानवे, आमचे प्राध्यक्ष माझा आखरे, महासचिव सौदा खेडेकर, ते प्रवक्ते गंगाधर बनबरे, तर असंख्य कार्यकर्ते राज्यभरातून या ठिकाणी येणार आहेत. आपल्या माध्यमातून ही आमचा जो जागर महामेळावा आहे हा समाज तळागाळापर्यंत पोहोचवा असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. या मेळाव्यातून खऱ्या अर्थाने समाजाला न्याय देण्याचं काम आमच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. हा जागर करत असताना अनेकांचे जे प्रश्न आहेत आजवर रखडलेले, मराठा आरक्षण असेल, अनेक समाजाचे प्रश्न असतील, हे मांडण्याचा खऱ्या अर्थाने या विचारपीठावर विचार केला जाणार आहे.
संभाजी ब्रिगेड गेली वीस पंचवीस वर्ष झालं प्रबोधनाच्या माध्यमातून काम करत आलेले आहे आणि हीच प्रबोधनाची चळवळ ज्यावेळेस आम्ही शंभर टक्के समाजकारण करत होतो, आता शंभर टक्के राजकारण शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेसोबत युती करून त्या ठिकाणी करत आहोत. संभाजी ब्रिगेड येणारी विधानसभा निवडणूक लढवणार आहे, त्याचा सुद्धा जागर याच लोक म्हणजे जागर मेळाव्यात होणार आहे.
भारतीय संविधानाचं त्या ठिकाणी पूजन करून, उद्देशिकेचं वाचन करून या महामेळाव्याला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि आम्हाला हा महाराष्ट्र वाचवायचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र वाचवायचा आहे, या देशाचं संविधान वाचवायचं आहे. त्या सगळ्यांचा जागर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो संभाजी ब्रिगेडचे मावळे या लोकशाही जागर मेळाव्यात त्या ठिकाणी येणार आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब, महासचिव खेडेकर साहेब यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे विधानसभेच्या पंचवीस जागेची सुद्धा मागणी केलेली आहे. आम्ही पूर्ण तयारी त्या पद्धतीनं केलेली आहे. पुण्यासह म्हणजे पुणे शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील ज्या जागा संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांनी मागणी केलेली आहे ती मागणी उद्धव ठाकरे साहेबांकडे लेखी दिलेली आहे, त्याचा सुद्धा चर्चा आणि जागर त्या ठिकाणी होणार आहे. परंतु महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, आघाडीचा धर्म आम्ही लोकसभेला पाळला. विश्वासात घेतील न घेतील, चर्चा करतील न करतील, यापेक्षा शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड एकत्र आलेले आहे आणि आमचा भगवा एकत्र आहे. तो भगवा मंत्रालयावर फडकवण्यासाठी आम्ही आता कंबर कसलेली आहे. शेवटी मावळे आहोत, हातात भगवा घेऊन, एका हातात भगवा आणि दुसऱ्या हातात संविधान घेऊन आम्ही ही लोकशाहीची लढाई लढणार आहोत.